आपल्याला म्हणतील की मागासल्याचा रिपोर्ट लागतो धनगर भावासाठी दोराने तुम्हाला इथे मुद्दा सांगता लक्षात ठेवा तेव्हा सांगा की जर्नल सिंगच्या जजमेंट मध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही असं लिखित सर्वोच्च न्यायालयाचं आहे त्याच्यामुळं इतरांना बागात चवताना जे मापदंड ते धनगराला ठरवताना नाही हे मी तुम्हाला त्यांच्याची सांगतो एवढ्या <प्राणा> दिवसाचा उपवास आणि या उपवासावर इम्पोर्ट टिळ आणि वारंवार मला हे सांगितात सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल मला सांगा ज्या दिवशी आपण एक प्रतिकात्मक आंदोलन ठेवू ज्या दिवशी असं ठरलं महाराष्ट्रामध्ये एक तसील जे एका डेप्युटी कलेक्टर कार्यालयाला जातीचं प्रमाण मी असेल मी तुमच्या सोबत पत्रासाठी जाईल तुम्हाला भावांना ही जागा ही जागा राजकीय नाही ही जागा एक व्यक्ती आत्मकल्या शेकटला करू આપવાસ આપણ બાજી વ્યક્તિને લાવી બોરાડા સાહેબ સરકાર માધા એકતા વર્ગ બોરા માનનીય મુખ્યમંત્રી દેવેન્દ્રજી ત્યાંબરો માનનીય બાવનકુળ સાહેબ શ્રી સંજય ક્ષિરસાટ समाज कल्याणच्या आहेत म्हणजे तुमचा त्याच्यावर आणि त्याचबरोबर दिनर माननीय श्री गिरीश महाजन साहेब आमच्या रक्त मासाचं आमच्या हो आमच्या बोराडे हो चार दिवसाचा उपवास आहे चार तरी पाचवा दिवसाचा उपवास आहे आणि आमच्या बोराडे साहेबांकडे या की मी आपल्याला वाटतो आणि येताना नुसतं येऊ नका हो येताना नुसतं येऊ नका हो हो वादा नाही मी सांगतो ऍक्ट घेऊन ये बँकेशी चोट प्रमाणपत्र मी देईन आणि या माझ्या भावाचा उपवास सत्कार लागेल कारण या भावाची पोटी टक्के भावांनो लक्षात ठेवा कायदेशीर दृष्ट्या आपण एकदम सक्षम आहोत कायदेशीर दृष्ट्या माझे भाऊ तुम्हाला मी सांगतो कायदा हाता कुणी घ्यायचा आपण इरिस्पेक्टिव्ह कुणाला पुला बोलण्याची गरज नाही कारण सुप्रीम कोर्ट आपल्या सोबत आहे भारताचं संविधान आपल्या सोबत आहे आणि सरकारला आपल्यापासून दूर जाता येणार नाही हे त्यांच्याची छोट <ख़ाँ> आणि म्हणून आज मी आपल्याला या क्षणाला सांगू इच्छितो किती नुकसान झालं त्याच्यावर मी माझ्या समाजाचं माझ्या धन्याभावाचं पुढे बोलेल येणाऱ्या काळामध्ये एकही इतिहास नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्रजींचं सरकार एकनाथराव शिंदेचं सरकार अजित पवारांचं सरकार हे लक्षपूर्वक माझ्या भावाची मागणी पूर्ण करेल आणि माझ्या भावांच्या म्हणण्याप्रमाणे कावांनो उपवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाता आहे उपवास आणि भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातंय बरेच जर गांधीजी उपवासाला बसले होते विषयारक्षणाचा होता परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या प्राणासाठी बरेच विचार बाजूला साधले आणि गांधीजींना वाचवलं त्याच प्रकारे देवेंद्रजी तुम्ही सुद्धा माझ्या बोराडे साहेबांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या जीवितला काही होणे याची काळजी घ्या आणि आमचं आमचं प्रतिकात्मक कायदा ऍक्ट आणि ज प्रमाणपत्र वाटत किती वेळात लवकरात लवकर होईल याची आपण तजदी घ्यावी हे मी सरकारला आव्हान करतो कारण लक्षात ठेवा तमाम सगळ्याच राजकारणी एखाद्या पक्षाच्या नाही सगळ्याच राजकारण्यानो हो, अरे भाई से पंगा महंगा पडता कि भाई हम इकट्ठे चलते हैं इकट्ठे बोलते हैं और हम बोलोड़े सब के साथ इकट्ठे रहते हैं भवन लोग पुनः एक माँ इंदिरा देवी होलकर जय जयकार कर लवकरात लवकर सरकारने यावं आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य श्री गिरीश महाजन साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की माझा भाऊ उपवाशी आहे तातडीनं पावलं उचला ही सभा नक्की सगळेजण पाहत असतील हिची दखल घ्या आणि लवकरात लवकर स्थानिक जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर एडिशनल चीफ सेक्रेटरी सोशल जस्टिस डिपार्टमेंट त्याचबरोबर चीफ सेक्रेटरी त्याचबरोबर तुम्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि तमाम राजकारणी तुम्ही याच्यात राजकारण करू नका आमचं आम्हाला प्रमाणपत्र मिळू द्या नाही